Brought to you by Tecno Camon 30 series.
कोल्हापूरच्या सायबर चौकामध्ये दुपारच्या सुमारास एक कारने, भरधाव कार जी होती ज्यामध्ये वयोवृद्ध एक व्यक्ती होती ती चालवत होती आणि त्या व्यक्तीने या चौकामध्ये आल्यानंतर त्यांच्यावरचा नियंत्रण सुटलं आणि त्यांनी 5 ते 6 मोटरसायकलांना अक्षरशः फरफडत नेलं आणि या ठिकाणी येऊन धडक देत या ठिकाणची जी दृश्य आपण आता पाहताय की या ठिकाणी सिग्नल होता किंवा इतर बॅरिकेड होते, हे संपूर्ण जे साहित्य आहे या ठिकाणी अस्ताव्यस्त आहे. दुपारच्या सुमारास या ठिकाणी जी मोटरसायकलवरती होते यामधले 3 व्यक्ती या अपघातामध्ये मयत झाल्याचं आता प्राथमिक अंदाज समजतंय, पोलिसांच्याकडून रिपोर्ट आत्ता मिळालेला आहे. आणि त्यानुसार आपण पाहू शकता की या ठिकाणी कशा पद्धतीनं हा जो सिग्नलचा जो पोल आहे हा देखील या ठिकाणी ज्याची अवस्था ही आपण बघा. आणि कोल्हापूरच्या या सायबर चौकामध्ये साधारण या भरधाव कारने 5 वाहनांना धडक दिली. त्या 5 वाहनांच्या मोटरसायकल होत्या, त्या वाहनांवरती साधारण 9 ते 10 व्यक्ती होत्या आणि त्या 10 व्यक्तीमधल्या 3 व्यक्ती म्हणजे जे कार चालक होते ते देखील यामध्ये मृत पावलेले आहेत आणि अन्य 2 मोटरसायकल स्वार देखील मृत पावलेले आहेत. भरधाव वेगाने जी कार आली त्या कारमध्ये वयोवृद्ध एक व्यक्ती ही कार चालवत होता. मात्र त्या व्यक्तीचं संतुलन का बिघडलं किंवा मानसिक आजार होते का का याची शहानिशा पोलीस आता त्यांच्या कुटुंबियांच्याकडे करत आहेत. अपघाताचं नेमकं कारण जरी समजू शकलं नसलं तरी या ठिकाणी लावलेल्या CCTVमध्ये मात्र हा अपघात कसा झालेला आहे आता आपल्याला सर्वांना समजून येतं की भरधाव ही कार होती आणि कारने अक्षरशः या ठिकाणी 5 वाहनांना चिरडलेलं आहे किंवा 5 वाहनांची जी नासधूस झाली आणि त्यामध्ये आत्तापर्यंत या अपघातामध्ये 3 व्यक्तींचा मृत्यू झाल्याचं आत्ता पोलिसांच्याकडून समजतं आहे. दीपक सूर्यवंशी, kolhapur, Mumbai Tak.